नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 13 जानेवारी भागामध्ये अभिषेक करण्यासाठी जाणार असतात. कानू सारंग आणि सावलीला औक्षण करते. तेवढ्यात भैरवी आणि तारा येतात. एकनाथ म्हणतो, जय रामकृष्ण हरी. ती पण हात जोडत म्हणते, जय रामकृष्ण हरी. सगळेच मंदिरात जातात. गुरुजी सारंगला टोपी घालतात आणि म्हणतात, पांडुरंगाला नमस्कार करा. नवरा बायकोने एकत्र अभिषेक केला की घरामध्ये सुख शांती नांदते आणि घराची भरभराटी होते. तारा जयंतीकडे बघते आणि दोघी पण हसतात. भैरवी सावलीच्या कानात म्हणते, नवरा बायको? सावली, तुम्ही तर नावाचे नवरा बायको, तर अभिषेक कसा करणार? तेवढ्यात रामभाऊ म्हणतात, साऊ बाळा पुढे ये. आता सारंगला काही बोलताच येत नाही. गुरुजी सारंगला पूजा सांगतात आणि साऊला म्हणतात, त्यांच्या हाताला हात लावा. आता अभिषेक सुरू होतो. गुरुजी सारंगला सांगतात पांडुरंगाला आंघोळ घालायला. सारंग अगदी आनंदाने हे सगळं करत असतो. पहिले दुधाने आंघोळ घालतो आणि नंतर पाण्याने. आता जे जे गुरुजी सांगतात ते ते सारंग करत असतो आणि सावली त्याच्या हाताला हात लावते. यामुळे भैरवी, तारा आणि जयंतीचा खूप जळफळाट होतो. पूजा झाल्यानंतर गुरुजी म्हणतात, आता तुम्ही नवऱ्या मुलीच्या कपाळाला कुंकू लावा, त्याशिवाय ही पूजा संपन्न नाही होणार. हे ऐकल्यानंतर सगळेच हादरतात, पण भैरवी, तारा आणि जयंती स्माईल करत असतात. साऊ घाबरते आणि डोळे झाकते. तिला आठवतं स्वतःचं लग्न आणि सारंगने तिला खसकन ओढलेलं. नंतर सारंग बोललेला, तुझ्या आणि माझ्यामध्ये काहीच संबंध नाही, तुझा बायको म्हणून मी कधीच स्वीकार करणार नाही. हे सगळं आठवत असताना सारंग तिच्या भांगात कुंकू भरतो. आता सगळ्यांना एवढा आनंद होतो. कानू, एकनाथ आणि सगदेवच्या तर डोळ्यातच पाणी येतं आणि ते विठ्ठलाला नमस्कार करतात. पण भैरवीचा मात्र चांगलाच माज उतरतो. सौ डोळे उघडते तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी असतं. सगळे घरी येतात. सारंग कपडे बदलण्यासाठी आत जातो. साऊ साडी बदलून येते. कानू म्हणते, बाळा बस ना माझ्या शेजारी. बबलू चहा फुरफुर करून पित असतो. सौ म्हणतो, काय बाबूराव कसा झाला कार्यक्रम? बबलू म्हणतो, बाबूराव एकदम झकास झाला बघा कार्यक्रम. आपू म्हणतो, झकास म्हणजे सगळ्यात भारी जोडी आपल्या सारंगदाजी आणि अक्कीची. तेवढे सारंग येतो. बबलू म्हणतो, एकदम बरोबर बोललास बघ, आपल्या कार्यक्रमाचं खास आकर्षण होतं सावली वहिनी आणि सारंगदादा. आणि तो सारंगकडं बघतो, त्याची बोलतीच बंद होते. एकदम शांतता होते. सगदेव म्हणतो, सारंगदाजी मानलं पाहिजे तुम्हाला. हरिनाम सप्त्यासाठी आम्ही तुम्हाला गावात बोलवलं आणि तुम्ही आलात, हेच आमच्यासाठी खूप होतं. अभिषेकसाठी तुम्ही होकार द्याल आणि तो पूर्ण कराल.
असं काही आम्हाला वाटलंच नव्हतं बघा. एकनाथ म्हणतो, होय की. सखदेव हात जोडून म्हणतो, तुमचे खूप खूप आभार बघा. सारंग आता सगळ्यांवर नजर टाकतो तर सावली स्माईल करत असते आणि सगळेच आनंदात असतात. आता सारंग पण त्यांच्या भाषेत बोलतो, सखदेवराव काय बोलून राहिलात तुम्ही? आता सगळे शॉकून त्याच्याकडे बघायला लागतात. सारंग म्हणतो, मी काय वेगळा माणूस आहे वय? तुमच्यासारखा तर हाडामासाचा माणूस आहे मी. ह्याच मातीतला, ह्याच परंपरेतला, ह्याच संस्कारात वाढलेला आणि आपल्या परंपरेशी तुमच्या भावना जोडलेल्या आहेत, त्या दुखून कसं काय चालल? अप्पू टाळ्या वाजवून म्हणतो, वा वा दाजी, काय डायलॉग मारलाय. जयंती म्हणते, तुमचे डायलॉग वापरू का माझ्या व्हिडिओमध्ये? त्याचं काय आहे ना, मी सोशल मीडिया सेन्सेस आहे, पहा ना, 100पेक्षा जास्त फॉलोअर्स आहे माझे. सारंग शॉकून तिच्याकडे बघतो आणि मोबाईलमध्ये. जयंती म्हणते, आणि तुम्ही जेव्हापासनं माझ्या व्हिडिओवर दिसायला लागलात ना, अहो नुसते भसाभस फॉलोअर्स वाढतायत. मी काय म्हणते, हाणायचं का एखादा दोघांनी एकत्र ब्लॉक? चला. जयंती मोबाईल पकडते. सखदेव म्हणतो, अगं जयंती, या सगळ्यामध्ये त्यांना घेऊ नकोस. बबलू म्हणतो, सखदेव दादा, वहिनीच्या वहिनी आहेत त्या, करू द्या करू द्या, करा करा. ती मोबाईल पकडायला लागते. सारंग म्हणतो, एक मिनटं एक मिनटं, अहो हे सगळ्याची सवय नाही मला. ह्या व्हिडिओमध्ये मी दिसत असेल तर प्लीज तो डिलीट करा. जयंती म्हणते, का हो, तुम्ही आणि आमची सावळी एकत्र व्हिडिओमध्ये दिसलात म्हणून का? सारंग म्हणतो, हे बघा, काही गोष्टी पर्सनल असतात आणि पर्सनल राहिल्या ना त्याच बऱ्या असतात, त्या शेअर नसतात करायच्या. जयंती म्हणते, काय डायलॉग आहे, याला काय म्हणतात माहिती आहे का? फुल ना फुलाची पाकळी. हा हा हा, तुम्ही नाही तर नाही, तुमचा डायलॉग मी वापरणार हा. उड्या मारत जात म्हणते, हॅलो फ्रेंड्स. बाहेर जाऊन म्हणते, आमची दरिद्री तुम्ही पाहिलीच असेल, पण आता हे घरचे जावई आहे सारंग मेंदळे आणि त्यांचा डायलॉग काही गोष्टी पर्सनल राहिल्या पाहिजे. तर तुमची पर्सनल गोष्ट कमेंटमध्ये सांगा आणि काळजी करू नका, मी ती पर्सनल ठेवेल. तेवढ्यात गाडी येते. जयंती म्हणते, बघितलं का, मेंदळ्यांच्या दोन्ही सुना आल्यात, अमृता मेंदळे आणि ऐश्वर्या मेंदळे. ऐश्वर्या अमृता खाली उतरतात. ऐश्वर्या नाकाला हात लावते आणि तेवढ्यात तिचा पाय शेणामध्ये पडतो. ती म्हणते, शी अमृता वहिनी, हे काय आहे, हे कसलं घर आहे? जयंती हसून आणि मोबाईलमध्ये बघत म्हणते, सगळ्याच पर्सनल गोष्टी पर्सनल ठेवायच्या नसतात, दाखवायच्या असतात. आले आले ऐश्वर्या मेंदळेने केक कापला. जयंती बोलत असते. ऐश्वर्या म्हणते, जस्ट शटअप, काय घाणेरडं घर आहे, काय घाणेरडं वातावरण, शी. तेवढ्यात सगळेच धावत येतात.
एकनाथ हात जोडून म्हणतो, रामकृष्ण हरी. ऐश्वर्या म्हणते, शटाप. अमृतवहिनी, माझी साडी. ई कसलं घाणेरडं घर आहे, कसलं घाणेरडं वातावरण आहे. शेणाकडे बघत म्हणते, हा काय घाणेरडा प्रकार, एवढं घाण राहतात. ऐश्वर्याची हालत बघून सगळेच खुदखुद हसायला लागतात. अप्पू म्हणतो, ऐश्वर्या मॅडम, ती घाण नाही आहे, ते शेण आहे आणि त्या शेणाने आम्ही अंगण सारवतो. सारंग म्हणतो अप्पू आणि विचारतो, वहिनी तुम्ही इथे काय करताय? ऐश्वर्या म्हणते, काही गोष्टी समोर आल्या आणि कळालं तुम्ही असल्या घाणेरड्या ठिकाणी राहता म्हणून यावं लागलं. जयंती रडत म्हणते, आमच्या गरिबीची चेष्टा केली. ऐश्वर्या म्हणते, तोंड गप्प ठेव आणि ते पहिले बंद कर. जयंती म्हणते, वा काय डायलॉग आहे. ऐश्वर्या म्हणते, शटाप. आता सारंग सावलीकडे बघतो आणि सावली खाली. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.